नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण राहिलेल्या उरलेल्या भाकरीचे फोडणी कशी करायची ते बघूया. चपातीचं किंवा भाताची फोडणी करून मस्त असं लागतं हे. तर ही भाकरीची फोडणी कशी करायची ते बघूया. त्यासाठी इकडे मी माझ्याकडे दोन भाकरी सकाळच्या राहिल्या होत्या. आता रा संध्याकाळच्या जेवणाला मग सकाळी राहिलेली भाकरी खात नाही कोण, अशा वेळेला काय मस्त असं फोडणीची भाकरी करू शकता तुम्ही. चपातीही अशीच फोडणीची करू शकता. तर इकडे मी दोन भाकरी राहिल्यात माझ्या, त्या घेतल्यात मी. आणि आता बारीक अशा ह्या मी चुरून घेतलेल्या आहेत. याला मिक्सरला लावू नका, तुम्ही हातानेच अशा प्रकारे मोडून घ्या, कारण मिक्सरला लावल्यामुळे काय होतं, थोडंसं बारीक पीठ तयार होतं त्याचं आणि मग मिक्स असं एकदम मिक्स होऊन जातं ते. असं सुटसुटीत भाकरीचे तुकडे राहत नाहीत. भाकरीचे तुकडे मऊ होण्यासाठी आपण एक छान अशी मोठी पुढे ट्रिक सांगणार आहे मी. तर अशा अशा प्रकारे करून घेतलं. बघा तुम्ही बघू शकता, एक दोन भाकरीचे तुकडे मी करून घेतले ते. आता तुम्ही काय म्हणता याला, आमच्याकडे भाकरीचे तुकडेच म्हणतात. काही ठिकाणी फोडणीची पोळी, फोडणीची भाकरी, फोडणीचा भात असं म्हणतात, पण आमच्याकडे भाकरीचे तुकडे असंच म्हणतात. तर एवढे घेतलेत मी आता यासाठी बाकीचं साहित्य. भाकरीची पोळी, पोहेही म्हणतात काही ठिकाणी. तर एक मोठा कांदा चिरून घेतला, अगदी मोठा मोठा चिरून घेतला, एक कोथिंबीर, दोन तीन मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता आणि हे शेंगदाणे. आता हे शेंगदाणे थोड्याशा तेलावर छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि मग त्याची साल न काढता असं बारीक कुटून घ्या किंवा तुम्ही मग मिक्सरला सरसरीत असं वाटून घ्यायचं आहे. तर हे आता हे हे जे तुकडे आहेत ते थोडेसे कडक आहेत. आता सकाळी मी केली होती भाकरी, तर रात्रीच्या जेवणासाठी हे मी करत आहे. तर काय करायचं, थोडंसं एक दोन तीन चमचे पाणी घ्यायचं, जास्त पाणी नाही घालायचं, अगदी एक दोन ते तीन चमचे पाणी घ्यायचं हातावर असं आणि त्याला असं चोळून लावायचं. बस आपल्याला एवढंच करायचं आहे. छोटीशी ही ट्रिक आहे, तुम्ही लक्षात घ्या. मऊसूत तुमचं हे भाकरीचे तुकडे तयार होणार, फोडणीची भाकरी तयार होणार आहे. असं मस्त असं हे करून घ्यायचं, ठेवायचं बाजूला आणि आता फोडणी करूया आपण. तर फोडणीसाठी कढईमध्ये एक दोन चमचे तेल घ्यायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण भाकरी तशी ही एकदम रुक्ष असते आणि त्याच्यामध्ये तेलकटपणा काही नसतो, त्यामुळे तुम्ही भाकरीचं काय करताना तेल जरा थोडंसं जास्त वापरा. शेंगदाणे आता एक ते चमचाभर तेलावर शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आपण पोह्याला जसे भाजतो तसेच भाजून घ्यायचे. आता हे बाजूला काढून ठेवायचे. मिक्सरच्या भांड्यातच मी करते आणि मिक्सरचं भांडं मिक्सर कमी जा कमी चालू करायचा, बंद चालू करून थोडंसं असं सरसरीत दरदरीत वाटून घ्यायचं. तुम्ही असं खलबत्त्यात कुटूनही घेऊ शकता. हे सगळे शेंगदाणे काढून घ्यायचे. आता हे शेंगदाणे मात्र कुरकुरीत झालेले असतात, त्यामुळे खाताना खूप छान असे मस्त कुरकुरीत असे दाताखाली येतात. आता त्याचमध्ये हे शेंगदाणे ते वाटून घ्यायचे, म्हणजे सरसरीत वाटून घ्यायचे.
आता त्याच तेलामध्ये अगदी थोडंसं तेल थोडंसं घालते आणखी जरासं जास्त. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्वारी ही एकदम वृक्ष आहेत, त्यामुळे आपण ज्वारीचे पदार्थ खा ज्वारी खाताना ज्वारीची भाकरी खाताना भाज्याच्या भाज्यांमध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. चपाती करताना तुम्ही तेल न लावता चपाती केली तरी चालेल, पण भाकरी खाताना तुम्ही निदान भाजीमध्ये तरी थोडंसं जास्त तेल घालत जा. आता जिरे घातलं, कढीपत्त्याची पानं घातली, मिरच्या घातल्यात, एक दोन मिरच्या तोडून घेतलेल्या घातल्या, कोथिंबीर घातली आणि आता हा चिरलेला कांदा, एक मोठा कांदा मी असा मोठा मोठा चिरून घेतला, एकदम बारीक चिरायची गरज नाही, मोठा मोठा असा चिरून घ्यायचा आहे. कांदा आता छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. रोज रोज आपल्याला जेवण उरलं की टाकून द्यायला वाटत नाही, प्रत्येक गृहिणीला असंच वाटत असते की त्याचं काहीतरी करावं. अशा प्रकारे केलं तर तुमची मुलंही खातील, तुम्ही तुम्हालाही सगळ्यांना रात्रीच्या जेवणासाठी जर सकाळचं राहिलं असेल तर मस्त अशी फोडणी करायची. कांदा मात्र छान मऊसूत होईपर्यंत अगदी खरपूस भाजून घ्यायचा, कांदा कच्चा अजिबात ठेवू नका. हे बघा, बघू शकता तुम्ही कांदा छान भाजलाय, मऊसूत अगदी खरपूस भाजलेला आहे कांदा, करपलेला जास्त नाही. आणि आता याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला वापरणार आहे. तुम्ही तुमच्या घरात जो असेल साठवणीचा तो वापरा. माझ्याकडे नेहमीच्या जेवणामध्ये माझ्याकडे कांदा लसूण मसालाच मी वापरते, त्यामुळे बऱ्याचशा भाज्यांमध्ये आमच्याकडे कांदा लसूण मसालाच वापरला जातो. तुमच्याकडे नसेल तर थोडीशी मिरची जास्त घाला किंवा मग लाल तिखट वापरलं तरी चालेल. आता आपण पाणी लावून ठेवलेले हे तुकडे आहेत ते घालून घ्यायचे, थोडेसे कसे छान मऊसूत झालेले असतात. आणि आता हे याची फोडणी करायची, छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्हाला फडफडीत वाटलं तर थोडंसं वरून आणखी तेल, थोडंसं कच्चं सोडा किंवा मग पाण्याचा आणखी थोडासा शिंतोडा द्या आणि मग झाकून ठेवा. पण मला गरज वाटत नाही, मी बरोबर व्यवस्थित असं पाणी लावलं होतं त्याला. तर आता हे छान असं मस्त आपले तुकडे मिक्स झालेले आहेत. आता मी भाकरीमध्ये मीठ घालून भाकरी केली होती म्हणून थोडंसं घालते. तुम्ही जर भाकरीत मीठ घातलं नसेल तर व्यवस्थित चवीपुरतं मीठ घाला. आणि भाकरी जर तुम्हाला दुधाबरोबर खायची असेल तर भाकरीमध्ये मीठ घालू नये, अगदी आळणीच भाकरी करा. इतर भाज्यांमध्ये खाणार असाल तर थोडंसं भाकरीच्या पिठामध्ये मीठ घालावं. आता बघा, बघू शकता तुम्ही शेंगदाणे जे वाटून ठेवले होते मी अजिबात साल काढली नाही, अशीच भरड वाटलेले. तर शेंगदाण्याचं हे शेंगदाणे तुम्ही एकदा करून बघा, सग छान कुरकुरीत लागतं हे. तुम्ही चपातीचं जर करणार असाल तर त्याच्यासाठी हे शेंगदाणे वापरायचे, खूप छान मस्त असं होतं. जर असं रुखरुखीत वाटतं तर आणखी थोडंसं पाणी घालते मी आणि झाकून ठेवायचं.
म्हणजे तुकडे कसे भाकरीचे, हे चपातीला करायची गरज पडत नाही, फक्त भाकरीसाठी मी सांगते. भाकरी जराशी कडक होते त्याच्यामुळे थोडंसं करायचं, पाणी लावून घ्यायचं आणि झाकून घ्यायचं. एक दोन मिनटासाठी वाफ द्यायची आणि मस्त बघा आपली अशी हे फोडणीची भाकरी तयार झाली. खूप छान अशी मस्त होते. याच्याबरोबर तुम्ही पापड तळा, एखाद थोडंसं लोणचं घ्या किंवा असंही खूप मस्त लागतं. कांदा लसूण मसाला घातल्यामुळे मस्त ह्याची चव येते. बघा, बघू शकता मस्त अशी भाकरी शिजली, ही एकदम कडक होती, ती मऊसूद झाली शिजून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन मी रोज तुमच्यासमोर येईन. तोपर्यंत नमस्कार. थोडंसं कोथिंबीर, थोडंसं शेंगदाण्याचं कूट वरून पेरा आणि आपला मस्त असे भाकरीची पोहे म्हणा, फोडणीची भाकरी म्हणा, आमच्याकडे तुकडे म्हणतात, तर तुकडे असे हे मस्त तयार होतात. आता हे काढून घ्यायचं आहे, प्लेटमध्ये मी काढून घेते. बघा मस्त असे हे होतात. आता दोन भाकरी जशा दोघा जणांना, पण असे हे तुकडे कांदा आपण बाकीचं हे घातलेलं असतं त्यामुळे दोन ते तीन जणांसाठी पुरेसं होतं रात्रीच्या जेवणासाठी. तर याच्याबरोबर तुम्ही कढी करू शकता किंवा सोलकढीही करू शकता, ताकाची करू शक करू शकता किंवा दही घेऊन काहीही घेऊन.